चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात येऊ शकतो. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात येऊ शकतो. पण असं भाकीत कुणी व्यक्त केलंय की सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात येऊ शकतो आणि खरंच असं झालं तर याचा कांद्याच्या भावावरती भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती इथं करतो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी अवसान आणि प्रोत्साहन मिळते आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जर ऑल केलेला असेल तर याच्यामुळं सातत्यानं आपल्या सर्वांना नवनवीन व्हिडिओ हे बघावयास मिळत राहतात. आणि याच्यामुळं आपल्यासारख्या कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करून घ्या.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्याच्याही पेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची ब्रेकिंग न्यूज आहे की सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा जो शिल्लक साठा आहे तो संपुष्टात येऊ शकतो. पण असं कोण म्हटलंय की सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात येऊ शकतो? आणि जर खरंच असं घडलं तर याचा कांद्याच्या दरावरती मग भविष्यात कशा पद्धतीनं परिणाम होणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव जो सध्या दबावत आहे, याच्या मागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे बांगलादेश आहे. आणखीन बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली नाही म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दबावात आहे. पण अशा परिस्थितीमध्ये एक अशा पद्धतीची बातमी आली आहे की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांची झोप उडाली आहे. ही बातमी अशी आहे की सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा संपुष्टात येऊ शकतो. मग सगळ्यात महत्वाची गोष्ट की ही वार्ता कुठून लीक झाली, तर लक्षात घ्या मित्रांनो, काल परवाची गोष्ट आहे. बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव हा रेकॉर्ड स्तरावरती पोहोचत असताना बांगलादेशमध्ये व्यापाऱ्यांचं एक असणारं जे शिष्टमंडळ आहे ते सरकारला जाऊन भेटलं. सरकारला त्यांनी समजावून सांगितलं की आपल्याला कांदा हा खरेदी करावा लागणार आहे आणि जर कांदा खरेदी केला नाही येत्या चार आठ दिवसामध्ये भारताकडून तर बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव हा रेकॉर्ड स्तरावरती पोहोचू शकतो. आणि त्याचबरोबर त्या शिष्टमंडळानं हे सुद्धा सांगितलं की मे महिन्यात भारतातील असणाऱ्या बहुतांश भागामध्ये अवकाळी पाऊस झाला, त्याच्यामुळे कांद्याचा असणारा जो काही उत्पादनाचा आकडा जेवढा आहे तेवढा नाही आणि त्यातही खास करून जो कांद्याचा असणारा गुणवत्तेचा मुद्दा आहे हा पण ऐरणीवर आलाय आणि चांगल्या गुणवत्तेचा कांदा हा भारतात कमी आहे. आणि जर आपण उशीर केला कांदा खरेदी करण्यासाठी तर असंही मानल्या जात आहे की सप्टेंबर महिन्यात कांद्याचा शिल्लक साठा भारतात संपुष्टात येऊ शकतो आणि जर असं घडलं तर भविष्यात बांगलादेशमध्ये कांद्याचा भाव रेकॉर्ड स्तरावरती पोहोचू शकतो, ज्यामुळे आंदोलन सुद्धा उफाळू शकतात.
आता अशा परिस्थितीमध्ये हे जेव्हा भाकीत समोर आलं त्या तेव्हा त्या ठिकाणी त्याचा विश्वास किती ठेवायचा हा सुद्धा मुद्दा आलाय. पण लक्षात घ्या मित्रांनो, त्यांचा असणारा विचार त्यांच्यापाशी, परंतु एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. आठवा की मी मागेही तुम्हाला सांगितलं की मे महिन्यात आपल्याकडं म-, त्याबरोबर मध्य प्रदेश व इतर राज्यामध्ये अवकाळी पाऊस झालाय, कांद्याचं नुकसान झालंय आणि चांगल्या गुणवत्तेचा कांदा जो आहे तो कमी आहे. जर बांगलादेशनं कांदा खरेदी त्या ठिकाणी वाढवली तर तुम्हाला सांगतो की सप्टेंबर महिन्यात खरंच भारतातील कांद्याचा शिल्लक साठा जर दहा टक्क्याच्या खाली आला तर आश्चर्य वाटायला नको ना. असं जर घडलं तर तुम्हाला सांगतो कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी येताना दिसू शकते आणि कांद्याचा बाजारभाव सप्टेंबरच्या एंडिंगला जर तीन ते चार हजारापर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्रीचा कशा पद्धतीने निर्णय घ्यायचा, जास्त घाई करायची नाही, कुणावरच हंड्रेड पर्सेंट विश्वास ठेवायचा नाही. तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचं, कांद्याचा बाजारभाव दोन हजाराच्या वर गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्याने कांदा विक्री सुरू करायची, ज्यामुळे प्रत्येक तेजीचा आपल्याला या ठिकाणी होणार फायदा. कारण जर भाव खूप वाढला तरी आपण फायद्यात, नाही वाढला खूप तरी पण विक्री करून फायद्यात, या पद्धतीचा निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण सध्याच्या कंडिशनला कोण काय बोलेल याच्यावर कितपत विश्वास ठेवायचा हा सगळ्यात महत्त्वाचा अडचणीचा मुद्दा आहे. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.